या श्लोकात काय सांगितलंय सांगतो. आता जो आपण म्हणणार होतो, चंद्राम प्रभासाम यशसा ज्वलंतीम, परत तेच वर्णन सुरू आहे. कोणाचं वर्णन सुरू आहे? एनर्जीचं वर्णन सुरू आहे. एनर्जी म्हणजे अनलिमिटेड. लिमिटेड काय देणार? मी लिमिटेडच आहे की, काय देणार limited? Limited will create limited. म्हणजे आपण आपले जे देव निर्माण केले ते मीच निर्माण केले ना. माझ्यापेक्षा देव मोठा कसा असेल? मीच निर्माण केलाय आणि म्हणून मग माझ्यापेक्षा मोठा वाटावा म्हणून मग चार हात दिले. चार हात असण्याचं मूळ कारण म्हणजे मला दोन आहेत, मग माझ्यापेक्षा तो मोठा दिसला पाहिजे की नाही? अजून दोन. चंद्राम प्रभासाम यशसा ज्वलंतीम, आल्हाददायक आहे ती, कारण मला आल्हाददायक आवडतं. बघा, प्रत्येक प्रत्येक श्लोकामध्ये चंद्राम आर्द्राम. मग तू वागतो का तसा लोकांशी? ती तशी आली पाहिजे तुझ्याकडे, आणि तू जातोस ते लोकांकडे तडतड चिडचिड सारखी. चंद्राम आल्हाददायक आहे, प्रभासाम छान आहे, प्रभा आहे, सुरेख आहे. माझ्या मनात जे आहे ना ते मी तिथे उतरवण्याचा प्रयत्न करतोय. ही आशा आहे मानवाची, कारण मला इन्फिनिटी दिसतच नाहीये, मला इलेक्ट्रिसिटी दिसतच नाहीये, पण तरी सुद्धा ते बघायचंय. अर्जुनाचा प्रश्न आहे भगवद्गीतेमध्ये कृष्णाला की बाबा अरे तू जे सांगतोयस ना ती इन्फिनिटी, इन्फायनाईट वगैरे वगैरे, ते ज्यांना दिसलंय अशी काय उदाहरणं आहेत का तुझ्याकडे? मग तो विभूती योग सुरू झाला. एक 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 क्षमतेच एक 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 उदाहरण तो द्यायला लागतो आणि तो म्हणतो बाबा हे आता वेळ नाही तुला आणि मला वेळ नाही, चल लवकर आटप. 75 उदाहरणं दिले आणि चल आता. थोडक्यात काय, मला ती तशी पाहायची आहे, म्हणजे मला तसं व्हायला हवंय, मोह आहे तो. चंद्राम प्रभासाम यशसा ज्वलंतीम, यशसा यश आल्यामुळे उज्ज्वल असणार, मला यश हवंय. पण यशाचं डेफिनेशन नाही. कालच कोणीतरी मला मेसेज पाठवला होता की श्रीसूक्त किती वेळा म्हटलं म्हणजे मनातल्या कामना पूर्ण होतील. मी त्यांना विचारलं, म्हटलं ते ठीक आहे किती वेळा म्हणायचं मी सांगीन, त्यावेळेला मी गंमत करतो, त्यातली ही गंमत होती सकाळची आज. म्हटलं मी सांगीन पण तुमची एक्झॅक्ट इच्छा सांगा. नाही म्हणे घर हवंय. म्हटलं घर हवंय याला काय इच्छेला अर्थ नाही या, स्पेसिफिक सांगा. नाही मोठं घर हवंय. म्हटलं मोठं मोजणार कसं? मग ते 7-8 मिनिटं आमचा संवाद चालला होता. मी पण चालायला गेलो, तो वेळ होता. म्हटलं स्पेसिफिक सांगा. If I don't know what I want, whatever I do will be absolutely waste. मला काय करायचं हे मलाच माहिती नाहीये, तर काय 4 वेळा म्हणा, 40 वेळा म्हणा, इकडे जाऊन या तिकडे जाऊन या, या गुरुला नाही होणार ते शक्य. I don't know, so I can not. मग ते एकदम म्हणाले हो बरोबर आहे. Can I define the success? If I cannot define the success, how can I demand it? नाही शक्य. मग असं तिथूनच यशसा ज्वलंतीम, तिथूनच चकचक सुरू होते. अरे बघ याचं डेफिनेशन क्लिअर आहे, यशसा ज्वलंतीम, अशी चकचकणारी अशी.
देवजुष्टाम उदाराम, मनानी उदार आहे आणि देवजुष्टाम, देवांनी जिचा आश्रय घेतला. तर देव म्हणजे कोण? देव म्हणजे एक्सपर्ट, ज्यांचे दिवे लागले ते देव. देव ज्यांनी कामं केली आहेत, भरपूर कामं केली आहेत, एक्सपर्ट आहेत ती लोक. एक एक क्षमता घेऊन रोज उठून 14-14, 15-15 तास त्याच्यावर फक्त फक्त काम चालू आहे. सचिन तेंडुलकरचं नाव घ्या, भीमसेन जोशींचं नाव घ्या, कोणीही घ्या, ऑलिम्पिक खेळाडू म्हटलं नाव घ्या, काही नाही. सकाळी उठतो 4 वाजता आणि रात्री 12 पर्यंत फक्त आणि फक्त तिचा आश्रय घेतो. तिचा म्हणजे कोणाचा? क्षमतेचा. त्या क्षमतेला सांगितलं ह्यांनी लक्ष्मी. आणि देवज्येष्ठा, मग ही जी मंडळी एक्सपर्ट झाली ती बसल्या बसल्या नाही एक्सपर्ट झालेली, देवांनी तिचा आश्रय घेतलाय. उदाराम आहेस ती, वापरायला सुरुवात कर. योगक्षेमम वहामी अहम, गॅरंटी देतो, कोणाकडे हात पसरायची गरज नाही. सम्राटासारखा हिंडशील तू, पण वापरले का? ताम पद्मिनीमीम शरणमहम प्रपद्ये, अशा त्या पद्मिनीला मी शरण आलो. नुसतं शरण आलो म्हणून काय उपयोग आहे, वापरायला नको.